नमस्कार दोस्तो, तुमचं सर्वांचं स्वागत. आज आम्ही आलोय सोनप्रयागला. आम्ही आता आहोत, आता आम्हाला जायचं आहे गौरीकुंड, पण गौरीकुंडपर्यंत जाण्याचा तो मार्ग आहे तो सध्या बंद आहे, कारण की इथून गाड्या जातात, पण त्या गाड्या आता बंद असल्यामुळे तिथे थोडं रस्त्याचं काम चालू आहे आणि जेव्हा ते काम पूर्ण होईल त्यावेळेस कदाचित आपल्याला इकडून सोडतील. आतापर्यंत तरी असं काहीही शक्यता दिसत नाही आहे की ते आपल्याला सोडतील, तरी पण आम्ही आस धरून इथे बसलेले आहोत. आमच्यासोबत आमचे मित्र आहेत गौरव पाटील, शुभम पावडे आणि आमचे मित्र हे बघा पायरीवरती बसलेले आहेत. खूप वेळ झाला आहे, सकाळी उठलोय आम्ही लवकरच, पण आता 9 वाजलेत, तरीही अजून काही शक्यता दिसत नाही. तरी पण बघू काय होते का.
पण तुला होप्स आहेत ना की तू जाऊ शकतोस आज?
हा, होप्स आहेत म्हणून आम्ही इथे थांबलेलो आहेत.
हा, पण आता काय वाटतंय तुला, काय वाटतंय, होईल चालू रस्ता की कसं काय? म्हणजे तू आता पोलिसांसोबत सुद्धा बोलायला गेला होतास, इथूनची पोलीस यंत्रणा कशी वाटते तुला, काय सांगशील?
बघू महादेवांच्या हातामध्ये काय आता आहे तर.
म्हणजे शर्तीचे प्रयत्न करतायत ते
हो, सकाळीच NDFच्या गाड्या गेलेल्या आहेत.
NDRFच्या गाड्या,
हा, NDRF, national disaster rescue force.
rescue force. जसं बंटू म्हणाला तसं NDRFचे जवान गेलेले आहेत सकाळी 7 वाजता. 20 ते 30 जवान वरती शर्तीचे प्रयत्न करतायत. यांचं काम आहे ना हे खूप इम्पॉर्टंट आहे की एवढ्या रुरल एरियामध्ये, समजा हा उत्तराखंडचा जो प्रदेश आहे हा खूप रुरल आहे आणि इथे एवढी सेवा पुरवणं म्हणजे खूप काय सांग, कठीण काम आहे. ते आपले NDRFचे जवान करतायत, त्यांना तर आपण एक सल्यूट दिलाच पाहिजे. एवढं छान काम इथे ते करतायत.
हे बघा, लँडस्लाईड झालेली होती
चलो चलो, रुकना नहीं.
आणि याच्याकरिताच 2 दिवस बंद होती. आता पुन्हा हे आपल्याला फक्त जाण्यापुरती रस्ता आहे, त्यासाठी हे सोडलेलं आहे आता.
तर सकाळी 10:30 वाजता गेट ओपन झालं सोनप्रयागपासून. तिथून आम्हाला गौरीकुंडापर्यंत गाडीने सोडण्यात आलं आणि आता आमचा केदारनाथचा ट्रेकिंग चालू झालेला आहे. ट्रेक चालू केलेला आहे आणि हे आमचे मित्र आमच्यासोबत.
हे उभा गेला असा चला.
बघूया आपण आपला ट्रेक किती तासामध्ये पूर्ण होतोय ते. आणि आमचे विनीत भाऊ आणि गौरव भाऊ राहू दे, आम्ही चालत जाणार. वाह, किती सुंदर दृश्य आपल्या समोर आहे. आणि आता आमचा गौरीकुंड जवळपास 7 किलोमीटर ट्रेक पूर्ण झालेला आहे
हाय गाईज,
आणि आम्ही इथे थोडंसं विश्रांती करतोय. And look at this view.
भरपूर मजा येत आहे, Enjoy करतोय, भरपूर एन्जॉय करतो आम्ही, भरपूर एन्जॉय झालेला आहे आमचं. आणि आम्ही करू शकतो, आम्ही करू शकतो, हमखास करू शकतो.
आणि शांतनुची एनर्जी खूप आहे
भरपूर एनर्जी आहे माझ्याकडे अजून.
आणि हा पूर्ण आम्ही ट्रेक करणारच, काही असो.
अजून माझी फक्त 5 टक्के एनर्जी संपलेली आहे, बाकी अजून माझ्याकडे बॅकअप चालू आहे माझा.
चला,
चला ये.
आता जवळपास 8 किलोमीटर बाकी राहिलेला आहे आपला ट्रेक. आणि या ठिकाणी मनीष, मनीष कसं वाटतंय?
छान वाटतंय, जसं जवळजवळ यायला लागलोय.
ओके. त्याचनंतर आपले कसं वाटतंय तुम्हाला?
थकलो आहेत आता, आम्हाला एनर्जीची गरज आहे.
आता जवळपास तुमचा किती किलोमीटर तुम्ही प्रवास केलेला आहे?
किती केलाय ते माहिती नाही, पण आता इथून 8 किलोमीटर केदारनाथ मंदिर बाकी राहिले.
आता 8 किलोमीटर आम्ही जाऊ पुढे. आता रिस्की काम आहे आमचं, पहिल्या जोडल्यापेक्षा जास्त रिस्की काम आहे.
तर या ठिकाणी जवळपास 8 किलोमीटर ट्रेक पूर्ण झालेला आहे चढाई करून ना.
फटा.
आणि हे तुम्ही बघा किती सुंदर असा व्ह्यू मागे आहे.
जवळपास अजून 10 किलोमीटर ट्रेक बाकी आहे आणि ही चढण जरा जास्त सरळ असल्यामुळे पाय भरून येतात. छानसं धुकं आहे आणि आमच्या मित्रांनी शॉर्टकट घेतलेला आहे. मनीष सरांची एनर्जी खूप जास्त आहे, जरा एकदम इझिली चढतो.
चलता पुढे 7 किलोमीटर है.
Fitness most important.
Guys देखो देखो, इसकी फटी है, इसकी फटी है, देखो.
आणि फायनली मी आता केदारनाथला पोहोचलेलो आहे. 10:30ला आपण सुरुवात केलेली आपण 5 वाजता आपण मी इथे ट्रेकिंग कंप्लीट करून आपण इथे पोहोचलेलो आहोत.
केदारनाथ मंदिराचे ट्रेकिंग करणे हा एक माझ्या जीवनातील अतिशय सुंदर आठवण आहे. केदारनाथ ट्रेकिंग मार्ग गौरीकुंडपासून सुरू होतो आणि तो 16 ते 17 किलोमीटर लांबीचा आहे. रस्त्यात जाताना जंगल, धबधबे आणि नद्या तसेच सुंदर दृश्य बघायला मिळते. ट्रेक पूर्ण करण्यासाठी आपल्याला 6 ते 8 तास लागतात. केदारनाथचा ट्रेक करत असताना उंच उतार चढणे आहे, त्यामुळे ट्रेकसाठी स्वतःला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तयार करावे लागते.
प्रकारे आपण केदारनाथ ट्रॅक कंप्लीट केलेला आहे. विनीत पाटील आणि गौरव पाटील हे आम्ही दोघे जण घोड्यावर आलेले आहेत आणि आमचे मित्र, परम मित्र घनश्याम पाटील, मनीष पाटील, Bantu Thakare आणि हा आमचा आहे शुभम पावडे आणि शंतनू पाटील.
जे चालत आलो.
मी अजून ताजा तवाना आहे.
हे सर्वजण येताना चालत आलेले आहेत. ते बघूया, पहिला आपण मनीष पाटीलचा एक्सपिरियन्स ऐकूया.
तो तरी बरा आहे.
खूप छान वाटलं. पहिला 12 किलोमीटर तर काय वाटलं नाही, इझीला वाटलं, पण जे शेवटचे 4 किलोमीटर चाललो ते वाटलं का आता <laughs> कॅपॅसिटी संपलेली आहे चालायची.
पण आम्ही जिद्द हारली नाही.
हां, जेव्हा आम्ही पोचलो, जेव्हा मंदिर बघितलं तेव्हा खूप छान वाटलं.
एकदम एनर्जी.
ज्याची पण ज्याची कॅपॅसिटी असेल, ज्याची
काय नवीन
हा 6 प्लेट दिलाय.
चालण्याची हे असेल त्यानेच यावं चालत, बाकी नाहीतर घोडा करावा. बाकी वरती थंडी खूप बेकार आहे. ठीक आहे, सांगितलं ना.
कोण एक
घनश्याम पाटील, काय सजेशन आहे तुमचं नवीन येणाऱ्या टूरवाल्यांना यांच्यासाठी?
काय नाही, असंच
मी तर सांगू शकतो, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही उलन कपडे घेऊन या इकडे, कारण इकडे खूप थंडी आहे. आणि दुसरं तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही घोड्यावरतीच या किंवा रोपवेने किंवा हेलिकॉप्टरने या.
पाऊस पण आहे.
Main experience.
Bantu Thakare, तुम्हाला काय वाटतं, 4 तास तुम्ही सोनप्रयागला बसून काढले, तुमचे काय होप्स होते?
ए आपले काढ मला
आम्हाला वाटलं होतं की आज आमचा ट्रेक काय होणार नाही, परंतु रस्ता ओपन झाला आणि आमचा ट्रेक पूर्ण झाला.
सगळ्या उलट तिथंच जा ना, बसून ना ज्योतीच्या
आम्हाला खूप बरं वाटते.
जेवतो आयतं भेटेल तिकडे जेवण ना, काय तुम्ही सांगतो ना.
तरी पण येताना आम्ही खूप स्लोली स्लोली आलो, मस्तपैकी टाईम घेत, काही घाई नाही केली.
किती गिरी सगळ्यात मोठी
Main experience.
ते पण आम्ही
हा, आमचा परम मित्र शुभम पावडे यांचा एक्सपिरियन्स ऐकूया. एक्सपिरियन्स त्यांना विचारणार तो शेवटचे 4 किलोमीटर कसे वाटले तुम्हाला?
शेवटचे 4 किलोमीटर हे 40 किलोमीटरसारखे वाटत होते, तरी पण आम्ही चालत आलो.
कधी पाय मंदिराला लागतात असं.
हां, असं मला डोळ्यांना वाटत होतं की कधी ते मंदिर दिसते आणि कधी मी स्वर्ग बघतो.
क्वालिटी आहे क्वालिटी आपले घे ना, खा, हे खातील ना घे.
फायनली आम्ही स्वर्ग बघितलं.
आता जाऊया आपण
आता शांतनु घे.
वा लाड नाही करायचं कोणाचं जास्ती.
शंतनू पाटीलकडे. शंतनू पाटील एकदम फ्रेश, एकदम फ्रेश.
मी तर
जिमचा पूर्ण पूर्ण इफेक्ट, जिमचा पूर्ण पूर्ण इफेक्ट दिसून येतो, एकदम फ्रेशनेस दिसतोय. काय वाटतं शंतनू पाटील तुम्हाला?
मी तर पूर्ण ट्रेक एन्जॉय करत आलो, खूप मजा घेतली शुभमची. हे मनीषने मध्ये मध्ये शॉर्टकट काढले, पण ते आम्हाला ते मध्ये मध्ये महागच पडले मला.
सांग ना, ते माझी काल मजा घेत होते. नाही काल
मी
सांग ना, काल माझी मजा ते घेत.
काल माझ्या मजा घेत होते, पण आज मी त्यांची सर्वांची मजा घेतलेली आहे आणि अजून पण यांची मी मजा घेईल.
हा हा सांग, देव दाखवतो.
मी अजून पण आहे जोशमध्ये, त्या जोशमध्ये मी उद्या उतरणार पण आहे.
हा
आणि आम्ही आता खालती रिटर्न परत पुन्हा खालती चाललेलो आहोत केदारनाथवरून. मॅगी संपवून आम्ही रिटर्न आता खालती जाणार. 3 ते 4 तासामध्ये ट्रेक पूर्ण करायचा आहे. काय वाटते तुला शंतनू, होईल का नाही?
नॉनस्टॉप यायचं आपण.
नॉनस्टॉप जायचं आहे. तर आता मी पुन्हा खाली जात आहोत. ट्रेक लवकरात लवकर आम्हाला कंप्लीट करायचा आहे. काही मित्र पुढे गेलेले आहेत, आम्ही दोघे मागे आहेत.
चला, आणि आता गौरीकुंड 7 किलोमीटर अंतर बाकी आहे. जवळपास 10 किलोमीटर अंतर कापून झालेलं आहे. आणि हा ब्रिज मोठासा ब्रिज आहे. आणि आता आमचा ट्रेक जवळपास पूर्ण झालेला आहे. गौरीकुंड फक्त इकडे 500 मीटर बाकी आहे. हे बघा, आमचे सर्व मित्रमंडळी सुखरूप खाली आलेले आहोत आम्ही. पॅकिंग सर्वांची झालेली आहे.
हो, ट्रेकिंग आमची झालेली. मी तर पाच चप्पल.
शुभमची खरी एनर्जी आहे. मनीष भाऊ, कसं वाटतं तुम्हाला?
Feeling good.
Feeling good. चला आता आपण
टेन्शन दिलं त्यांनी, अजून 6 किलोमीटर चालायचं आहे.
<laughs> नाही.
थोड्या वेळासाठी धीर भेटलेला का 50 मीटर चालायचं आहे.
बहुतेक गौरीकुंडापासून सोनप्रयागपर्यंत जर तसं असेल तर आपल्याला 6 किलोमीटर अजून चालावं लागेल. बघूया कसं आहे ते. चलो.